मित्रांनो, अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये शेतकऱ्यांसाठी कोणकोणत्या नवीन योजना आलेल्या आहेत ते आपण बघूयात. त्यामध्ये मित्रांनो शेतकऱ्यांसाठी विविध योजना आहेत. त्यामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीपोटी जुलै दोन हजार बावीसपासून दोन दोन हजार बावीसपासून पंधरा हजार दोनशे पंचेचाळीस कोटी शहात्तर लाख रुपयाची मदत या ठिकाणी दिली जाणार आहे. त्यानंतर नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीसमधील अवकाळी पावसामुळे बाधित झालेल्या चोवीस लाख सत्तेचाळीस सत्तेचाळीस हजार शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे त्रेपन्न रुपयांची मदत. त्यानंतर नुकसानीच्या क्षेत्राची मर्यादा दोनऐवजी तीन हेक्टर करून राज्य आपत्ती प्रतिसाद नि निधीच्या निकषापेक्षा अधिक दराने मदत. त्यानंतर जलयुक्त शिवार अभियान टू अंतर्गत मार्च दोन हजार चोवीस अखेर एकोणपन्नास हजार सहाशे एकावन्न कामे पूर्ण, सहाशे पन्नास कोटी रुपयाचा निधीची तरतूद. त्यानंतर गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेअंतर्गत एकूण तीनशे अडतीस जलाशयातून त्र्याऐंशी लाख एकोणचाळीस हजार आठशे अठरा घनमीटर गाळ काढण्यात आला आहे. सहा हजार शेतकऱ्यांना लाभ या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर दूध उत्पादक शेतकऱ्यांना आधार देण्याकरता प्रति लिटर पाच रुपयाप्रमाणे अनुदान देण्याची योजना या ठिकाणी जुलै दोन हजार चोवीसपासून पुढे चालू ठेवणार. तसेच पशुवर्धन पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय, पशुचारा आणि पशुखाद्य उत्पादन या क्षेत्रात नाव उद्योग तसेच नवउद्योग निर्माण करण्यासाठी नवीन दुग्ध व्यवसाय उद्योजकता प्रकल्प, तसेच शेळी मेंढी पालन आणि कुक्कुटपालनाला प्रोत्साहन देण्यासाठी दोन नवीन प्रकल्प. त्यानंतर कापूस, सोयाबीन तसेच अन्य तेलबियांच्या उत्पादा उत्पादकेत वाढ आणि मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये तीनशे एक्केचाळीस कोटी रुपये निधी, नोंदणीकृत दोन लाख त्र्याण्णव हजार दोन लाख त्र्याण्णव हजार नोंदणीकृत दूध उत्पादक प्रति लिटर दूध प ते काय जे काय दूध उत्पादकांना प्रति लिटर पाच रुपयाप्रमाणे दोनशे तेवीस रुपये त्र्याऐंशी लाख आपलं सॉरी दोनशे तेवीस कोटी त्र्याऐंशी लाख रुपये अनुदान वितरित राहिलेले अनुदानासहित या ठिकाणी त्वरित वितरित करणार. त्यानंतर विदर्भ आणि मराठवाड्यातील चौदा विपत्तीग्रस्त जिल्ह्यातील केसरी शिधापत्रिकाधारकास अकरा लाख पंच्याऐंशी हजार जे काय शिधापत्रिकाधारक आहेत, केसरी शिधापत्रिकाधारक त्यांना अकरा लाख पंच्याऐंशी हजार शेतकरी लाभार्थ्यांना मे दोन हजार चोवीस अखेर एकशे तेरा कोटी छत्तीस लाख रुपये थेट रोख रोख रक्कम अदा. तसेच राष्ट्रीय कृषी विकास राष्ट्रीय कृषी विकास योजना आणि राज्य राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकरण योजनेतून गेल्या तीन वर्षात दोन लाख चौदा हजार शेती उपकरणाच्या खरेदीसाठी एक हजार दोनशे एकोणचाळीस कोटी रुपये अनुदान. त्यानंतर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा सहा हजार कोटी रुपये किमतीचा दुसरा टप्पा एकवीस जिल्ह्यात राबवि राबविण्यात येणार. तसेच माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण प ग्रामीण परिवर्तन प्रकल्पात एक हजार पाचशे एकसष्ट कोटी चौसष्ट लाख रुपये किमतीच्या सातशे सदुसष्ट उपप्रकल्पांना मंजुरी, सुमारे नऊ लाख शेतकऱ्यांना लाभ. तसेच गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेत अंतर्गत दोन हजार सहाशे चौऱ्याण्णव शेतकरी कुटुंबांना बावन्न कोटी ब्याऐंशी लाख रुपयाचा अनुदान वाटप. त्यानंतर महात्मा ज्योती ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या चौदा लाख तेहतीस हजार शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर रक्कम म्हणून पाच हजार नऊशे पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये अदा केले. उर्वरित रकमेचे वा वाटप त्वरितच. त्यानंतर खरीप हंगाम दोन हजार तेवीसकरता चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ तर एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळस्थायी परिस्थिती जाहीर करून विविध सवलत लागू. तसेच नुकसानीचे पंचनामे जलद व पारदर्शी होण्यासाठी ई पंचनामा प्रणाली संपूर्ण राज्यात लागू. तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजने अंतर्गत एकूण ब्याण्णव लाख त्रेचाळीस हजार शेतकरी कुटुंबियांना पाच हजार तीनशे अठरा कोटी सत्तेचाळीस लाख रुपये अनुदान. त्यानंतर मागेल त्या सौर ऊर्जा पंप शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी सौर ऊर्जीकरण करण्याचा पंधरा हजार कोटी रुपयाचा प्रकल्प, एकूण आठ लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप उपलब्ध करून देण्यात येणार. मित्रांनो, ही होती अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये शेतकऱ्यांची जे विविध योजना होत्या त्या योजना आपण आत्ताच बघितल्या. मित्रांनो, ह्या योजनेमध्ये तुम्हाला सर्वात जी जास्त आवडली योजना ती कोणती आवडली? मित्रांनो, शेतक अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये शेतकऱ्यांसाठी योजना होत्या, त्या योजनेपैकी तुम्हाला नेमकी ह्यातली योजना मी सांगितल्या पद्धतीने तुम्हाला कुठली आवडली नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगू शकता. तर मित्रांनो, अशाच योजनाविषयी माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि माहिती जर ही आवडली असेल योजनेविषयी माहिती तुम्ही आता त्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि साईडला दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करू शकता. भेटूयात मित्रांनो नवीन माहितीसह अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.